काय करते तू?
रांगोळी काढते.
रांगोळी?
हा.
हा कोणता टाईम रांगोळीचा?
मग त्याच्यात काय शिकायचं असलं काय टाइम टेबल.
तुला झोपायचं नाही का?
झोपायचं आहे. मी प्रॅक्टिस
हा, रात्र झाली आता, आता कुठं रांगोळी काढते?
मी प्रॅक्टिस करते.
कायची प्रॅक्टिस?
मला रांगोळी काढायचं शिकायचं आहे.
तुला काय कुठं कॉम्पिटिशनला जायचं आहे का?
नाही पण मग तरी पण
अगं पण सकाळी काढत असते रांगोळी.
संध्याकाळी पण करते.
संध्याकाळी?
हं.
मी आजच बघितलंय भाऊ.
काढते, प्रॅक्टिस करते मी.
इडी बिडी झाली काय?
प्रॅक्टिस करते मी.
अगं पण अशी कशी प्रॅक्टिस?
मग कशी बाई करते प्रॅक्टिस?
ती काय झालं तुला? इकडे बघ.
<laughs> काय नाही झालं मला, मी प्रॅक्टिस करते. मला रांगोळी काढायचं शिकायचं.
आता हे कोणती रांगोळी काढते?
हं?
कोणती रांगोळी काढते?
आता पूर्ण झाल्यावर बघा ना. आता कशी सांगू मी?
कधी सकाळपर्यंत होईन का?
मी मी प्रॅक्टिस करते, सुरुवात केली आताशी.
पण सकाळपर्यंत होईन का रांगोळी?
हा होईल.
सकाळपर्यंत एवढा बोल.
हा होईल. हा.
ते काय आहे त्याच्यात?
कशात?
याच्यात काय?
त्याच्यात रांगोळी. हं. मला गोल काढायचं शिकायचं.
मिठाची पुडी नाही ती?
नाही नाही, रांगोळीची. मिठाची पुडी कशाला खाली टाकेल मी? तुला काही कळत नाही का?
ते छान काढते गाडचं.
मग मी प्रॅक्टिस करते. हळूहळू शिकन ना मी पण, शिकन ना.
तुला जमत नाही रांगोळी?
हम्म.
तुझ्यासाठी हे आणू का ते साचे असते त्याला बघ.
साच्याने तर कोणी पण काढीत.
काय म्हणते त्याला साच्याला काय माहिती ते.
तो धनू पण काढीन ते साच्याने.
हा का?
मग कोणी काढतं त्याने.
आता हे फुल बनवते का?
हा, मला गोल काढायचा शिकायचा आहे, गोल.
मग तुला कर्कटक देऊ घेऊन.
कर्कटक नाही, मला काही भूमितीच्या आकार आकृत्या काढायच्या आहे का?
मग गोल बनवता येईल ना तुला असा?
कर्कटकची काही गरज नाही त्याला.
गोल नाही झाला तो पूर्ण, थोडा वाकडा झाला.
मग काय झालं? काय होतं थोडंफार, हळूहळू शिकन मी.
आजपासून सुरुवात केली आहे का तू?
हा, आज पहिलाच दिवस आहे.
किती दिवसात शिकशील?
पंधरा वीस दिवसात. <laughs>
चांगलं शिकशील का?
हा, तुम्ही का बरं जागे राहिले? तुम्हाला झोपायचं असलं तुम्ही झोपून घ्या. मी माझी प्रॅक्टिस करते.
तू चाल ना मग, मी झोपन ना.
मग झोपन ना मी, तुम्ही झोपा ना.
नाही, तुझं होऊ दे एकदा, मग झोप.
चल, कामाला नाही जायचं उद्या?
कामावर जायचं आहे.
मग
मग तुला डबा नाही बनवायचा का माझ्यासाठी?
बनवील उठून पहाटे पहाटे.
मग आत्ता झोप ना, मग सकाळी लवकर उठशील ना.
मी रोज लवकरच उठते, तुम्ही बघा किती वाजता उठते.
हे छान दिसायला लागलं ग.
भारी ना?
हां, हे लय जमतं राव तुला. हं?
हां, मग मी म्हणत होते ना, मी शिकणार आहे शिकणार आहे, अजून भारी काढील. शिकले का मग चांगली. मग अजून ती पूर्ण नाही झाली, अजून तिला पूर्ण करायची.
कधी होईन पूर्ण? सकाळपर्यंत?
झालीच आहे, थोडीच राहिली.
बास झालं, दे ठेवून आता ते. हे हे काय <laughs> हे काय करती?
काय?
हे त्या छान वाटायला लागलं.
मग
कुठून शिकली तू हे?
भारी दिसते ना?
हम्म.
छोटी छोटी.
वा वा वा.
बस का आता?
बास ना मग, तुला बासच म्हणताय, बास कर म्हणून. <laughs> इकडं बघ.
<laughs>
येडी बायको. कुठून आणल्या एवढ्या रांगोळ्या? रांगोळ्या कुठून आणल्या एवढ्या?
दुकानातून
कधी?
आणलं सकाळी.
हं. डोक्यातच होतं काय रांगोळी शिकायची?
हा, पुसायची नाही.